गाड्या चालवतात, मुलं.
लोकांची मागणी होती का स्पीड ब्रेकर या रोडवर तुम्ही येऊन ना ना त्यांना काय तुम्हाला
तुम्हाला
पीडब्ल्यूडी अल्टिमेटम दिलेला आहे.
खामगाव ऑफिसला दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग.
ऐका, माझ्या हातात जे आहे पाठपुरावा पाठपुरावा करणं माझ्याकडे राहील.
करावं लागेल तुम्हाला. लोकप्रतिनिधी पाडू कशासाठी राहिले?
होय, ज्या ज्या समस्या आहेत, जड वाहन येतात, आठशे अठ्ठेचाळीस शहाऐंशी शहाऐंशी पी I Mehetre साहेब, ठाणेदार, शेगाव शहर. तुमचे जेवढे लोक कार्यकर्ते आहेत त्यांना फॉरवर्ड करा. अर्ध्या रात्री काही समस्या आली, चोर आले, हे आले, काही ऍक्सिडेंट झाला, काही अडचण असेल, मला अर्ध्या रात्री फोन लावायचा. हा, कोणता पत्रव्यवहार ठेवू नका. तुम्ही मला किंवा फोनवर सांगूया काय झालं साहेब, तुम्ही आम्हाला तर म्हणले.
स्थानिक जगदंबा चौक वाटिका परिसर ते गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत हा अतिशय वर्दळीचा रस्ता असून इथे सुसाट वाहनं धावतात, नेहमीच नेहमी ॲक्सिडेंटच्या घटना घडतात. इथे हायमास्ट बंद आहेत आणि अपुऱ्या अशा स्पीड ब्रेकरची व्यवस्था आहे. त्याचबरोबर आपला मागे दीपक सलामपुरी यांचा जो अपघाती मृत्यू झाला होता, बाळापूर मार्गे काही टोल वाचवण्यासाठी नवीन वाहनं, मोठे ट्रक येतात आणि ते सुद्धा या रस्त्यावर भरधाव जातात. याच्यावर सुद्धा मागणी होती आपली की ते बंद करण्यात यावे. कोणतीच प्रतिक्रिया शासनातर्फे सकारात्मक झालेली नाही आहे. सर्व जनसामान्यांचा आक्रोश आहे. जर का ही आचारसंहिता एकवीस तारखेनंतर संपल्यानंतर सुद्धा यावर शासनाने काही कठोर पावलं उचलली नाहीत तर आम्ही संतप्त सर्व शेगावातील नागरिक यावर ठोस पावले उचलू आणि हा रस्ता खोदून काढू. याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
आज वाटिका चौकामध्ये संतप्त लोकांना रस्ता रोको केला आणि ह्या ठिकाणी रस्ता खोदायचा कार्यक्रम होता, पण ठाणेदार यांनी इथे येऊन संतप्त नागरिकांचे समजूत घातली आणि त्यांना सांगितलं की बावीस तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला त्यांना आम्ही ना की एकवीस तारखेपर्यंत हे तुमचं आणि बावीस तारखेला आम्ही हा रस्ता स्वतः खोदून घेऊ जे सी बी लावून.
काय घटना घडली होती?
मागील आठवड्यामध्ये घाईट हे व्यक्ती त्यांच्या मुळ फॅमिलीसहित शेगाव इथं राहायला आलेले आहे नांदुऱ्यावरून आणि ते रस्ता क्रॉस करताना त्यांना बुलेटवाल्यांना उडवलं आणि ते गंभीर स्वरूपात जखमी झाले आणि त्यांना नागपूर इथे नेण्यात आलं, पण काल रात्री दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झाला. त्या आशयानं लोकांना, संतप्त लोकांना येऊन सर्वांना रस्ता रोखून केला आणि आमची सर्वांची मागणी होती की इथे ब्रेकर द्या, नाही झाल्यास बावीस तारखेला आम्ही हा रस्ता जे सी बी लावून खोदणार आहे.